चाकणच्या महामार्गांवर भर पावसात वाहतूक नियमन करणाऱ्या वाहतूक पोलीस आणि ट्रॅफिक वार्डन यांना चाकण शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने रेनकोट वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी चाकण मंडलचे अध्यक्ष भगवान मेदनकर, चाकण वाहतूक शाखेचे उपनिरीक्षक नामदेव गाडे, भाजपचे दिलीप वाळके, अर्जुन बोराडे, सूर्यकांत बारणे, श्याम पुसतकर, अजय जगनाडे, पंढरीनाथ सुतार, दत्ता परदेशी, बाबा जगताप, राहुल ओफाळ, अनिल सोनवणे, प्रशांत शेवकरी, सरला बोरसे, अरुणा पगारे, शशिकला घोडके, भारती देशमुख यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. चाकणच्या महामार्गांवर प्रचंड वाहतूक कोंडी होते. सध्या पावसाचे दिवस असल्यानं ही वाहतूक कोंडी सुरळीत करताना वाहतूक पोलीस व ट्रॅफिक वार्डन यांना भर पावसातही चौकात उभे राहावे लागते. यासाठी भारतीय जनता पार्टी चाकण मंडलचे अध्यक्ष भगवान मेदनकर यांच्या पुढाकाराने चाकण शहर भाजपच्या चाकण पोलीस वाहतूक आणि ट्रॅफिक वार्डन यांना रेनकोट वाटप करण्यात आले. याप्रसंगी भगवान मेदनकर यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितले की भर पावसात चाकण शहरातील वाहतूक कोंडी सुरळीत करताना पोलीस बांधवांना मोठी कसरत करावी लागते. यासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून वाहतूक पोलीस आणि ट्रॅफिक वार्डन यांना रेनकोट वाटप करण्यात आले आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदेश जाधव यांनी केलं. राजेंद्र खरमाटे यांनी सर्वांचे आभार मानले.